नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षिकांनो, tips4tet मध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मागच्या व्हिडिओमध्ये आपण सामाजिक शास्त्राचा संभाव्य प्रश्नसंच एक पाहिला आणि त्या व्हिडिओला भरपूर असा प्रतिसाद भेटलेला आहे. आपण सामाजिक शास्त्राची संजीवनी संभाव्य प्रश्नसंच लॉन्च केलेला आहे आणि या संभाव्य प्रश्नसंचामध्ये 7 संभाव्य प्रश्नसंच आहेत, जे की प्रत्येक संभाव्य प्रश्नसंच हा 100-100 प्रश्नांचा आहे. असे 7 संभाव्य प्रश्नसंच दिलेले आहेत. त्याच्यामध्ये टोटल 700 प्लस तुम्हाला प्रश्नोत्तराच्या स्वरूपात संभाव्य प्रश्नसंच भेटून जातील, तो की 7 सेटचा आहे, प्रत्येक सेटमध्ये 100 प्रश्न. आणि त्यानंतर असे 400 प्लस ऑब्जेक्टिव्ह आहेत जे की चार्टच्या स्वरूपामध्ये आहेत. असा हा आपला सामाजिक शास्त्राचा संभाव्य प्रश्नसंच आहे, जो की ज्यांचा कसलाही अभ्यास झालेला नाहीये, सामाजिक शास्त्र असो किंवा पेपर 1चा परिसर अभ्यास असो, हा प्रश्नसंच पेपर 1 आणि पेपर 2 साठीच आहे. आता ज्यांचा कसलाही अभ्यास झाला नाही त्यांच्यासाठी ही एक संजीवनी बूटी आहे, डुबते हुए को तिनके का सहारा आहे. आता कसलाच अभ्यास झाला नाही तर आपल्याला खूप टेन्शन येतं. ही एक प्रकारची पेन किलर गोळी आहे, टॉनिक आहे. हे घेतल्यानंतर आपल्याला खूप काही फायदा होऊन जाईल आणि शेवटच्या दिवसामध्ये हे तुम्हाला एक प्रकारची संजीवनीच ठरणार आहे. अशा हा प्रकारचा आपला सामाजिक शास्त्राचा संजीवनी असा आहे, सामाजिक शास्त्राची संजीवनी. आणि याची किंमत 151 रुपये आहे. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, जे काही 2 नंबर दिसत आहे याच्यावर फोनपे करा किंवा गुगल पे करा आणि त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला सेंड करा. तुम्हाला लागलीच विदिन अ मिनिट हा संभाव्य प्रश्नसंच मिळून जाईल. 151 रुपये हा किंमत आहे, जास्त काही नाही आहे. आणि याच्यातून तुम्हाला 30 ते 40 प्लस मार्क हे आराममध्ये मिळून जातील जर हा संभाव्य प्रश्नसंच ॲज it is पाठ केला तर. आता मागचा संभाव्य प्रश्नसंच हा 100 प्रश्नांचा होता. असे 7 संभाव्य प्रश्नसंच आहेत, हे मी तुम्हाला मगाही सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर 400 प्लस प्रश्न हे चार्टच्या स्वरूपामध्ये आहेत. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आज तोच चार्ट पाहणार आहोत, जो की आहे भारतातील ज्या काही नद्या आहेत आणि त्या नद्याच्या काठावर वसलेले जे काही शहरं आहेत याच्यावर दरवर्षी एक एक प्रश्न विचारला जात आहे 2018 पासून, त्याच्या अगोदर नव्हता. तर याच्यावरच आधारित आपण असे 23 नद्या साईडला काढलेल्या आहेत आणि त्याच्या काठावर असलेले शहर हे पाहणार आहोत भारतातील, फक्त भारतातील, महाराष्ट्रातील पुढल्या व्हिडिओमध्ये पाहू. भारतातील नदी काठावरील शहरे. आता पहिली नदी आहे नर्मदा आणि ही नर्मदा नदी कोणत्या शहराच्या काठावर आहे तर भरूच या शहराच्या काठावर वसलेली आहे नर्मदा नदी.
भरूच या शहराच्या काठावर आहे. कृष्णा नदी कुठे आहे? तर विजयवाडा या शहराच्या काठावर वसलेली आहे. कृष्णा नदी विजयवाडा. महानदी कटक या शहराच्या काठावर वसलेली आहे. म्हणजे भरूच या शहराच्या काठावर वसलेली नदी नर्मदा, विजयवाडा या शहराच्या काठावर वसलेली नदी कृष्णा, महानदी कटक. आता आपण प्रत्येक वेळेस असं वाचणार नाही आहे. आता डायरेक्ट नर्मदा नदी भरूच शहर, नर्मदा नदी भरूच शहर एवढंच लक्षात ठेवायचं. कृष्णा नदी विजयवाडा शहर, महानदी कटक या शहरामध्ये असं समजा. महानदी कटक या शहराच्या काठावर वसली आहे. झेलम श्रीनगर, झेलम श्रीनगर, हुगळी कोलकाता, हुगळी कोलकाता. हुगळी नदी ही कोलकाता या शहराच्या काठावर वसलेली आहे किंवा काठावरचं शहर आहे. हुगळी नदीच्या काठावरचं शहर कुठलं? कोलकाता. नर्मदा नदीच्या काठावरचं शहर भरूच, कृष्णा नदीच्या काठावरचं शहर विजयवाडा. हे अतिशय सोपं होऊन जाईल. महानदीच्या काठावरचं शहर कटक, झेलम नदीच्या काठावरचं शहर श्रीनगर, हुगळी नदीच्या काठावरचं शहर कोलकाता, तापी नदीच्या काठावरचं शहर सुरत, तापी नदीच्या काठावरचं शहर सुरत. ब्रह्मपुत्रा नदीच्या काठावरचे शहर कुठले आहेत? दिबुगड आणि गुवाहाटी. ब्रह्मपुत्रा नदीच्या काठावरचं शहर कोणतं आहे? दिबुगड आणि गुवाहाटी. तावी नदीच्या काठावरचं शहर कोणतं आहे? जम्मू काश्मीर. तावी नदीच्या काठावरचं शहर कोणतं आहे? जम्मू काश्मीर. सुवर्णरेखा या नदीच्या काठावरचं शहर जमशेदपूर. सुवर्णरेखा या नदीच्या काठावरचं शहर कोणतं? जमशेदपूर. सतलज या नदीच्या काठावरची शहरे कुठली? फिरोजपूर आणि लुधियाना. सतलज या नदीच्या काठावरचं शहर कोणतं आहे? फिरोजपूर आणि लुधियाना. कावेरी या नदीच्या काठावरचं शहर कुठलं आहे? तिरुचिरापल्ली आणि श्रीरंगपट्टणम. कावेरी या नदी काठावरच्या शहर न या कावेरी या नदीच्या काठावरचं शहर कुठलं आहे? तिरुचिरापल्ली आणि श्रीरंगपट्टणम. यमुना नदीच्या काठावरचं शहर दिल्ली, आग्रा, मथुरा आणि इटावा. यमुना नदीच्या काठावरचं शहर कोणतं आहे? दिल्ली, आग्रा, मथुरा आणि इटावा. अलकनंदा नदीच्या काठावरचं शहर कोणतं आहे? अलकनंदा नदीच्या काठावरचं शहर उत्तरकाशी. साबरमती या नदीच्या काठावरचं शहर कुठलं? अहमदाबाद.
त्यानंतर आहे गोमती. गोमती नदीच्या काठावरचं शहर कुठलं? लखनौ. गोमती नदीच्या काठावरचं शहर कुठलं? लखनौ. शयू किंवा घाघरा नदीच्या काठावरचं शहर कुठलं? अयोध्या. चंबळ नदीच्या काठावरचं शहर कुठलं? कोट्टा. शिप्रा नदीच्या काठावरचं शहर कुठलं? इंदोर किंवा उज्जैन. हे 2019च्या TETच्या पेपरला विचारलं गेलं होतं. शिप्रा नदीच्या काठावर वसलेले शहर कोणते किंवा उज्जैन हे शहर कोणत्या नदीच्या काठावर वसलेलं आहे? तर शिप्रा. तुंगभद्रा नदीच्या काठावरचं शहर कर्नूल. तुंगभद्रा नदीच्या काठावरचं शहर कुठलं? कर्नूल. मांडवी नदीच्या काठावरलं शहर पणजी. मांडवी नदीच्या काठावरलं शहर कुठलं? पणजी. मुशी नदीच्या काठावरलं शहर कुठलं? हैदराबाद. मुशी नदीच्या काठावरलं शहर कुठलं? हैदराबाद. गोदावरी नदीच्या काठावरलं शहर कुठली? नाशिक, नांदेड, गंगाखेड, पैठण, राक्षसभुवन, कोपरगाव, राजमहेंद्री. याच्यापैकी कुठलंही देऊ शकतात आणि विचारू शकतात. गोदावरी नदीच्या काठावरचं शहर कुठलं? नाशिक, नांदेड, गंगाखेड, पैठण, राक्षसभुवन, कोपरगाव आणि राजमहेंद्री. आता गंगा नदीच्या काठावरली शहरे कुठली? गंगा नदीच्या काठावरली शहरे कुठली? तर हरिद्वार, कानपूर, मुंगे, मुर्शिदाबाद, वाराणसी आणि पटना. गंगा नदीच्या काठावरली शहरे कुठली? हरिद्वार, कानपूर, मुंगे, मुर्शिदाबाद, वाराणसी आणि पटना. आता परत एकदा आपण फास्टमध्ये रिव्हिजन करू. गंगा नदीच्या काठावरली शहरे हरिद्वार, कानपूर, मुंगे, मुर्शिदाबाद, वाराणसी, पटना. गोदावरी नदीच्या काठावरची शहरे कुठली? नाशिक, नांदेड, गंगाखेड, पैठण, राक्षसभुवन, कोपरगाव, राजमहेंद्री. मुशी नदीच्या काठावरली शहरे कुठली? हैदराबाद. मांडवी नदीच्या काठावरलं शहर कुठले? पणजी. तुंगभद्रा नदीच्या काठावरलं कर्नूल. शिप्रा नदीच्या काठावर इंदोर किंवा उज्जैन. चंबलच्या काठावर कोट्टा. शयू घागराच्या काठावर अयोध्या. गोमतीच्या काठावर लखनौ. साबरमतीच्या काठावर अहमदाबाद. अलकनंदाच्या काठावर उत्तरकाशी. यमुनाच्या काठावर दिल्ली, आग्रा, मथुरा आणि इटावा. कावेरी नदीच्या काठावर तिरुचिरापल्ली आणि श्रीरंगपट्टणम. सतलज नदीच्या काठावर फिरोजपूर किंवा लुधियाना. सुवर्णरेखाच्या काठावर जमशेदपूर. तावी नदीच्या काठावर जम्मू. ब्रह्मपुत्राच्या काठावर दिब्रुगड किंवा गुवाहाटी, तापी नदीच्या काठावर सुरत, हुगळीच्या काठावर कोलकाता, झेलमच्या काठावर श्रीनगर, महानदीच्या काठावर कटक, कृष्णा नदीच्या काठावर विजयवाडा, नर्मदा नदीच्या काठावर भरूच. हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आपल्या नोट्स लॉन्च झालेल्या आहेत, तुम्हाला घ्यायच्या तर घेऊ शकता, कारण परीक्षेचे दिवस खूप जवळ आलेले आहेत, परीक्षा नडीवर आलेली आहे. त्या दृष्टिकोनातून ह्या नोट्स तुम्हाला अतिशय उपयुक्त पडतील, पास करायला मदत करतील. नोट्स 1 आहे, नोट्स 2 आहे, नोट्स 3 आहे, नोट्स 4 आहे. परिसर अभ्यासचा बंच 548 रुपयाला आहे, याच्यामध्ये 30 मार्काचा परिसर कव्हर होऊन जाईल. पुन्हा नंतर 639 रुपयाला सामाजिक शास्त्राचा बंच आहे, त्याच्यामध्ये तुमचं संपूर्ण सामाजिक शास्त्र येऊन जाईल. त्यानंतर तुमचा पेपर 1 पण आहे आणि पेपर 2 पण आहे आणि त्यातल्या त्यात तुमचं सामाजिक शास्त्र आहे, तर तो बंच तुम्हाला 761 रुपयाला मिळून जाईल. त्याच्यामध्ये तुमचं परिसर अभ्यास सामाजिक शास्त्र कव्हर होऊन जाईल. आणि बालमानसशास्त्राच्या नोट्ससुद्धा लॉन्च केलेल्या आहेत, त्याच्यामध्ये 18 घटक आहेत जे इतर कुठल्याही पुस्तकात नाहीत, ते फक्त आणि फक्त परीक्षेच्या दृष्टिकोनातून बनवलेले आहेत आणि फक्त आणि फक्त सध्या तर TETला 100% उपयोगाला येतील. आणि त्यानंतर लागली शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीसाठी सुद्धा बालमानसशास्त्राच्या नोट्स उपयोगाला येतील. बालमानसशास्त्राच्या नोट्सची किंमत 351 रुपये आहे. इथं तुम्हाला स्क्रीनवर सगळी प्रोसेस दिसत असेल. तुम्हाला ज्या नोट्स घ्यायचे तुम्ही त्या नोट्स घेऊ शकता, त्याची पेमेंट करा, त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला शेअर करा, विदिन अ मिनिट तुम्हाला नोट्स मिळून जातील.